8:20 झालेत. ऐकूया ठळक बातम्या.
ठळक बातम्यांशी अभिमानानं संलग्न आहेत प्रसाद संगम यांचे अकॉर्निया इन्व्हेस्टमेंट. सुरक्षित गुंतवणूक, सुखद भविष्य. अकॉर्निया इन्व्हेस्टमेंट.
विविध भारती पुणे ठळक बातम्या. उपमुख्यमंत्री तसंच अर्थ, नियोजन, उत्पादन शुल्क खात्याचे मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष अजितदादा पवार यांच्या पार्थिव देहावर आज सकाळी 11 वाजता बारामती इथं शासकीय इतमामात अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. त्याची तयारी सध्या सुरू आहे. आपल्या नेत्याचं अंतिम दर्शन घेण्यासाठी हजारो कार्यकर्ते आणि समर्थक बारामती इथं जमले आहेत. अनेक राजकीय नेत्यांनी बारामती इथं पवार कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचं सांत्वन केलं. अंत्यसंस्काराच्या वेळी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, राज्य मंत्रिमंडळातील सदस्य, महायुतीचे नेते आणि इतर मान्यवर उपस्थित राहतील. अजित पवार यांच्या निधनाबद्दल राज्यात 3 दिवसांचा दुखवटा जाहीर करण्यात आला आहे. अर्थमंत्री निर्मला सीतारामन आज संसदेत आर्थिक सर्वेक्षण 2025-26 सादर करतील. हा दस्तऐवज मुख्य आर्थिक सल्लागारांच्या मार्गदर्शनाखाली अर्थ मंत्रालयाच्या आर्थिक व्यवहार विभागानं तयार केला आहे. आर्थिक सर्वेक्षण हे देशाच्या सद्यस्थितीतील आर्थिक स्थिती आणि भविष्यातील दृष्टिकोनाचा एक सर्वसमावेशक आढावा असतो. केंद्रीय अर्थसंकल्प रविवारी सादर केला जाईल. 2026च्या प्रजासत्ताक दिन संचलनातील सर्वोत्तम संचलन तुकड्या आणि सर्वोत्तम चित्ररथांचे निकाल जाहीर करण्यात आले आहेत. तिन्ही सेवा दलांमध्ये भारतीय नौदलाला सर्वोत्तम संचलन तुकडी म्हणून घोषित करण्यात आलं, तर केंद्रीय सशस्त्र पोलीस दल आणि इतर सहाय्यक दलांमध्ये दिल्ली पोलिसांनी हा पुरस्कार पटकावला आहे. राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांच्या श्रेणीत महाराष्ट्रानं गणेशोत्सव आत्मनिर्भरतेचे प्रतीक या चित्ररथासाठी प्रथम क्रमांक पटकावला. केंद्रीय मंत्रालय आणि विभागांमध्ये संस्कृती मंत्रालयानं वंदे मातरम एका राष्ट्राची आत्मिक हाक या चित्ररथासाठी पुरस्कार जिंकला. हवामान. पुणे आणि परिसरात आज कमाल 31 तर किमान 14 अंश सेल्सिअस तापमान राहण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. आकाश धुरकट राहणार असल्यानं उन्हाची तीव्रता कमी राहील. या होत्या आतापर्यंतच्या ठळक बातम्या. यानंतरच्या ठळक बातम्या सकाळी 8:58.
उज्ज्वल आर्थिक भविष्याची अरेंजमेंट प्रसाद.